नमस्कार मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हिवाळा स्पेशल अतिशय पौष्टिक आणि तेवढेच रुचकर असे शेंगदाणा लाडू. खमंग आणि खुसखुशीत हे शेंगदाणा लाडू तयार होतात. चला यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूयात.
इथे मी पाऊण किलो शेंगदाणा भाजून घेते. यातला अर्धा किलो शेंगदाणा आपण लाडूसाठी वापरणार आहोत. सगळ्यात आधी शेंगदाणे खमंग असे भाजून घेणार आहोत. शेंगदाणा भाजण्यासाठी जाड तळाची कढई घ्यायची, जेणेकरून शेंगदाणा आतपर्यंत खमंग भाजला जाईल. जर पातळ कढई घेतली तर शेंगदाणा आतून कच्चा राहतो.
आता याच्यामध्ये आपण सर्व शेंगदाणा घालून घ्यायचा आहे आणि हा खमंग असा भाजायचा आहे. इथे मी पाऊण किलो शेंगदाणा घेतला. यातला पावशेर शेंगदाणा मी चटणीसाठी वापरणार आहे, शेंगदाणा चटणीसाठी, आणि अर्धा किलो शेंगदाणा हा मी लाडूसाठी वापरणार आहे. त्या शेंगदाणा चटणीची रेसिपी यूट्यूबवर आपल्या अपलोड केली आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की बघा. आता शेंगदाणा भाजत असताना सगळ्यात महत्त्वाची टिप म्हणजे ती पूर्ण मध्यम गॅसवरती भाजायची आहे. मीडियम टू लो गॅसवरती, पूर्ण कमी गॅसवर भाजली तरी देखील चालेल. जेवढा तुम्ही शेंगदाणा खमंग असा भाजून घेचाल तेवढा तुमच्या लाडूला खमंगपणा जास्त येतो आणि लाडू जास्त दिवस टिकण्यास मदत होते. अगदी साल तडकेपर्यंत साधारण वीस मिनिटं मी हा शेंगदाणा भाजून घेतला आहे. शेंगदाणा भाजताना कुठेही घाई गडबड करायची नाही आहे. पूर्ण त्याला जेवढा तुम्ही जास्त वेळ द्याल तेवढा तो जास्त खमंग भाजला जातो. अगदी अगदी काळपटही होऊ द्यायचा नाही आहे. खमंग भाजत असताना कमी गॅसवरती भाजला तर तो काळपट होत नाही आणि तेवढाच छान भाजला जातो. तुम्ही बघू शकता सालही सहजपणे निघतीये. अर्धा किलो शेंगदाण्यासाठी पावशेर गूळ आणि त्यापेक्षा थोडासा वरती घेतला आहे.
त्याचबरोबर याच्यामध्ये आपण तूपही वापरणार आहोत. आता हे शेंगदाणा लाडू बरेच जण तूप न वापरता देखील करतात, तसं केलं तरी देखील चालेल. तूप न वापरता जर तुम्ही शेंगदाणा लाडू केला तर तो दोन ते तीन महिने आरामात टिकतो. तो शेंगदाणा लाडू एवढे दिवस कोणीही साठवून ठेवत नाही, त्यामुळे अगदी पंधरा ते वीस दिवसांसाठी तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही आवर्जून तूप घाला, त्या निमित्ताने तूप देखील पोटात जातं. चला आता इथे आपण शेंगदाणा बारीक करून घेऊयात. सगळ्यात महत्त्वाचं हे मिश्रण बारीक करत असताना मिक्सरमध्ये खाली शेंगदाणे घालायचे, त्यानंतर मध्ये गूळ घालायचा आणि वरती परत एकदा शेंगदाणे घालायचे. असं केल्यामुळे गूळ मिक्सरच्या भांड्याला चिटकून बसत नाही आणि अगदी रवाळ असं हे मिश्रण तयार होतं. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं हे रवाळ मिश्रण तयार झाले. अगोदर शेंगदाणा बारीक करून घेतला तरी देखील चालेल, पण ह्या डबल प्रोसेसमध्ये शेंगदाण्याचं कूट जास्त बारीक होऊन जातो, त्यामुळे शेंगदाणा आणि गूळ सोबतच बारीक करायचा. फक्त तो बारीक करत असताना अशा पद्धतीने खाली शेंगदाणा, त्यानंतर गूळ आणि त्यानंतर परत थोडेसे शेंगदाणे घालायचे. शेंग गूळमध्ये आल्यामुळे तो शेंगदाण्याच्या मध्ये वाटला जातो आणि तो मिक्सरला मिक्सरच्या भांड्याला चिटकूनही बसत नाही. इथे मी अर्धा किलो शेंगदाण्यासाठी एक पावशेर गूळ आणि त्यापेक्षा थोडंसं जास्त घेतलं आहे. बरोबर समप्रमाणामध्ये मी गूळ घेतला नाही आहे. तुम्हाला जर गोडी जास्त आवडत असेल तर तुम्ही समप्रमाणामध्ये गूळ वापरला तरी देखील चालेल, पण समप्रमाणामध्ये गूळ वापरला तर तो अगदी जास्त लाडू गोड होऊन जातो. चला आता हेच लाडू तुम्ही तुम्ही बघू शकताय तूप न घालता देखील अगदी सहजपणे वळू शकताय. जर तुम्हाला तूप घालायचं नसेल तर तुम्ही या स्टेजला शेंगदाणा लाडू वळायला घेऊ शकता. पण मी याच्यामध्ये अर्धी वाटी वितळलेलं तूप घातलं आहे. तुपाने खूप छान अशी चव येते शेंगदाणा लाडूला. अगदी लहान मुलंच काय पण घरातील मोठी माणसे देखील सगळे लाडू फस्त करून टाकतात. माझ्या घरात तर हे लाडू चार ते पाच दिवसापेक्षा जास्त राहत नाहीत, त्यामुळे मी आवर्जून यामध्ये तूप घालते.
चला हे सर्व मिश्रण छान हाताने मिक्स करून घेतले. आता याचे लाडू वळायला घेऊयात. तूप घातल्यामुळे आणि आपला गूळ थोडासा मऊसूद असल्यामुळे लाडू सहजपणे वळला जातो. शक्यतो शेंगदाणे लाडूसाठी मऊसूद गूळ घ्या, गुळाची पावडर किंवा कोरडा गूळ वापरू नका. तुम्ही बघू शकता अगदी बेसन लाडूसारखे मौसूद आणि तुपकट असे हे लाडू तयार झालेत. चला आजची ही शेंगदाणा लाडूची खमंग अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवनवीन आणि युनिक रेसिपी तुमच्या मिस होणार नाहीत. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.